नमस्कार मित्रांनो, bmc निरीक्षक या पदाचा रिझल्ट लागलेला आहे. तर त्या रिझल्टची PDF त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती अपडेट झालेला आहे. तर ते कशा पद्धतीने डाउनलोड करायची ती माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. इथे तुम्हाला सर्च करायचं आहे MCGM. त्यानंतर तुमच्यासमोर मित्रांनो अशा पद्धतीने ऑफिशियल वेबसाईट ओपन होईल. तर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे, या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर मित्रांनो ऑफिशियल वेबसाईट ओपन होईल. आता इथे तुम्हाला उज्ज्वल संधी करता असा ऑप्शन दिला आहे. शेवटून 2 नंबरला तुम्हाला ऑप्शन दिसत असेल उज्ज्वल संधी करता, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे सर्व नोकरीच्या संधी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्हाला ऑप्शन दिसत असेल, 2 ऑप्शन दिलेले आहेत. तर इथे तुम्हाला सर्व नोकरीच्या संधी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर असा इंटरफेस येईल. आता इथे तुम्हाला मित्रांनो BMC अंतर्गत जेवढे पण डिपार्टमेंटच्या परीक्षा घेतल्या जातात त्या सर्वांची माहिती तुम्हाला इथे भेटून जाईल. तर इथे तुम्हाला सगळ्यात 1 नंबरलाच दिलेला आहे कर निर्धारण व संकलन, हे डिपार्टमेंटच्या इथे तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे. तर इथे तुम्हाला निरीक्षक व सरळ सेवा भरती सन 2024 ऑनलाईन परीक्षा निकाल इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, हे 1 नंबरलाच लिंक दिलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने तुमच्यासमोर मित्रांनो PDF open होईल. तर इथे तुम्ही बघू शकता मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका कर निर्धारण व संकलन खाते. तर 178 रिक्त पदांसाठी मित्रांनो ही भरती निघालेली होती. तर इथे सर्व माहिती दिलेली आहे. खाली तुम्हाला मित्रांनो नॉर्मलायझेशन कशा पद्धतीने केलं जातं ते या ठिकाणी फॉर्म्युला दिलेला आहे. तर इथे तुम्हाला 5 नंबरच्या पेजपासून तुमचे नाव दिलेले आहेत. तर तुम्ही इथं बघू शकता रोल नंबर दिलेला आहे तुमचा आधी सगळ्यात आधी, त्यानंतर ॲप्लिकंट नेम दिलेला आहे. त्यानंतर मित्रांनो सगळ्यात शेवटी तुम्हाला दिलेला आहे मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन. तर नॉर्मलायझेशन नंतर तुमचे मार्क्स जे आहेत ते तुम्हाला ते शेवटच्या कॉलममध्ये दिलेले आहेत. तर इथे तुम्हाला डाउनलोडचा ऑप्शन दिला आहे. ओके, इथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो ही PDF एकूण 322 पेजेसची आहे. तर तुमचं नाव सर्च करण्यासाठी तुम्ही कंट्रोल F दाबू शकता. ओके, तर कंट्रोल F दाबून तुमचं नाव तुम्ही सर्च करा, जर तुम्हाला इथे तुमचं नाव वगैरे फाइंड करायचं असेल तर. ओके, तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला रिझल्टची PDF download करायची आहे. I hope तुम्हाला प्रोसेस समजली असेल. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपल्या चॅनल जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती भेटत असतात. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.